कसं आहे, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्ष जे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत. प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांचं कोल्हापूर जिल्ह्यावर विशेष प्रेम आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून <clears throat> Mandlik परिवारासोबत आमचे पारिवारिक संबंध आहेत. खऱ्या अर्थानं मंडलिक साहेबांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही, कधी कोणतं घाणेरडं राजकारण केलं नाही आणि आज ते आमच्या महायुतीचे एकजुटीचे उमेदवार आहे. आज आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीतर्फे आमच्या भीमसैनिकांचा एक जल्लोष मेळावा, त्यांच्या विजयासाठी भीमसैनिकांच्या एकतेचा एक मेळावा इथे आज कोल्हापूरला आयोजित केला होता. या मेळाव्याला आमच्या कोल्हापूर शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि नेते मंडळी उपस्थित होते. 70 वर्ष 60 वर्ष काँग्रेसने या देशावर राज्य केलं. काँग्रेसनी बाबासाहेब आंबेडकरांचा भंडाऱ्यातून पराभव केला, बाबासाहेबांचा पदोपदी काँग्रेसने अपमान केला आणि तुम्ही कसं काय म्हणता की भाजपने जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलं. खऱ्या अर्थानं या देशाचा शत्रू नंबर 1 कोणी असेल तर ती काँग्रेस आहे. या देशाला संपवायचं काम आणि या देशात सर्वात जास्त भ्रष्टाचार कोणी केला असेल तर तो काँग्रेस पक्षाने केलेला आहे.